इयत्ता सातवी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर आज आपण कार्यात्मक व्याकरण या घटकामध्ये संधी हा उपघटक पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, संधी म्हणजे काय ते आपण पाहूयात पहिल्यांदा. दोन जोडशब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकात मिसळतात व त्या दोहोबद्दल एक वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा एकत्र होण्याच्या प्रकाराला संधी म्हणतात. उदाहरण पहा, या ठिकाणी दिले सूर्य अधिक अस्त म्हणजे सूर्यास्त, देव अधिक आलय देवालय. तर आता पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण म्हणजे सूर्य, आपण ह्याचा उच्च यचा उच्चार करताना अ चा उच्चार होतो त्या त्या ठिकाणी, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण म्हणजे अ, म्हणजे या ठिकाणचा अ आणि या ठिकाणचा अ हे दोन्ही जर एकमेकात मिसळले तर त्या दोन्हीबद्दल एक वर्ण तयार होतो, म्हणजे या ठिकाणी सूर्यास्त तयार झालेला आहे. देव अधिक आलय या ठिकाणी पण पहा अ या ठिकाणचा उच्चार आणि इथला आ, अ आणि आ मिळून देवालय या प्रकारे शब्द बनलेला आहे. संधीचे एकूण चार प्रकार आहेत पहा, स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी व पररूप संधी. तर या ठिकाणी पहा आपल्याला संधीचे जे सगळे प्रकार आहेत त्याची डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती दिलेली आहे, त्यांचे नियम दिलेले आहेत, हे तुम्ही वाचा आणि तुम आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे स्वाध्याय सोडवताना तुम्हाला याचा उपयोग होईल. हे जर आपण प्रत्येक संधीचे नियम जर या ठिकाणी समजवत बसलो तर आपल्याला खूप वेळ लागणार आहे. या प्रत्येक संधीवर आणि संधीच्या नियमावर मी डिटेलमध्ये व्हिडिओ केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याचा नक्कीच तुम्हाला चांगला उपयोग होईल. या ठिकाणी पुस्तकात सुद्धा संधीचे प्रत्येक संधीच्या प्रकाराचे नियम दिलेले आहेत, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक हे वाचा. या ठिकाणी पहा पूर्वरूप आणि पररूप संधीचे सुद्धा नियम दिलेले आहेत, उदाहरणं दिलेले आहेत. यानंतर आपण यावरील काही नमुना प्रश्न पाहूयात. अयोग्य जोडी ओळखा. अंतर अधिक आत्मा बरोबर अंतरात्मा, सदा अधिक एव बरोबर सदैव, उत अधिक लंघन बरोबर उल्लंघन, बही अधिक अंग बरोबर बहिरंग. अयोग्य जोडी म्हणले पहा तर अंतर अधिक आत्मा अंतरात्मा बरोबर आहे, सदा अधिक एव सदैव हे पण बरोबर आहे, उत अधिक लंघन उल्लंघन हे सुद्धा बरोबर आहे. आता या ठिकाणी बही अधिक अंग बहिरंग होत नाही, तर बहीच्या पुढे इथं विसर्ग पाहिजे, बही अधिक विसर्ग देऊन मग अंग लिहिलं तर बहिरंग होते, म्हणजे अयोग्य जोडी कोणती आहे? चौथी. खालील शब्दाचा योग्य विग्रह पर्यायातून निवडा. अत्युत्तम, अति अधिक उत्तम, अति अधिक उत्तम, अत्यु अधिक उत्तम, अत्यु अधिक तम. तर या ठिकाणी पहिला पर्याय जो तो आहे आहे तो बरोबर आहे, अति अधिक उत्तम. तर या ठिकाणी पहा अति अधिक उत्तम. आता तीचा आपण दुसऱ्या म्हणजे पहिल्या शब्दातील दुसऱ्या वर्णाचा उच्चार करताना ती म्हणतो, पहिली वेलांटी आहे म्हणजे या ठिकाणी ऱ्हस्व ईचा उच्चार होतो आणि उ. आता ई आणि उ हे एकत्र मिसळलं तर त्याच्यापासून य हे वर्ण तयार होतं आणि त्याच्यामध्ये परत उ मिसळलं तर यू तयार होतो, म्हणजे अत्युत्तम.
उमा अधिक ईश हा खालीलपैकी कोणत्या शब्दाचा विग्रह आहे? उमाईश, उमीश, उमीश आणि उमेश. तर उमा अधिक ईश म्हणजेच काय? उमेश. तर या ठिकाणी पहा, उमा अधिक ईश, माचा उच्चार करताना आचा उच्चार होतो आणि हे पुढचं दीर्घ ई, ह्या दोघांचा मिळून काय तयार होतो? ए तयार होतो, म्हणजेच उमेश हा शब्द तयार होतो. खालीलपैकी पूर्वरूप संधीचे उदाहरण ओळखा. नाहीसा, हरेक, घरी आणि एक एक. तर या ठिकाणी पहा, पूर्वरूप संधी म्हणजे काय? तर एका पाठोपाठ आलेल्या दोन स्वरांची संधी होताना जेव्हा पहिल्या शब्दातील स्वर कायम राहून दुसऱ्याचा दुसऱ्या स्वराचा लोप होतो. आता नाहीसा हा शब्द आहे पहा, तर ह्याचा विग्रह कसा होतो? नाही अधिक असा. तर नाही हीचा उच्चार करताना दीर्घ ईचा उच्चार होतो आणि हे पुढचं अ म्हणजे ई अधिक अ जर केलं आपण तर या ठिकाणी अ चा लोप होतो म्हणजे आणि पहिला स्वर कायम राहतो. पुढं पहा, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. प्रश्न पाचवा पहा, विसर्गाच्या मागे ई किंवा उ असून पुढे क, ख, प, फ हे वर्ण आले तर विसर्गाचा श होतो. हा संधी नियम पाळणारा खालीलपैकी शब्द कोणता? धनुर्वात, निष्फळ, दुर्जन आणि प्रातःकाल. तर या ठिकाणी पहा, निष्फळ हा जो शब्द आहे तो आपल्याला विसर्ग संधीचा नियम आहे. नी अधिक फळ, तर या ठिकाणी विसर्गाचा म्हणजे विसर्गाच्या मागे ई किंवा उ असून, आता विसर्गाच्या मागे काय म्हणलंय सांगा, नी, नीचा उच्चार करताना कशाचा उच्चार होतो? ईचा उच्चार होतो. आणि पुढं जर क, क, प, फ असे जर वर्ण आले तर त्याचा काय होतो? श म्हणलंय, म्हणजे इथे ईच्या पुढं काय आलेलं आहे? फ आलेला आहे. मग याचा काय होतो सांगा? श तयार होतो या ठिकाणी, निष्फळ. पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? चिन्मय, दिगंबर, सन्मती आणि सन्मार्ग. तर या ठिकाणी पहा, चिन्मयचा विग्रह चित अधिक मय, दिगंबरचा विग्रह कसा होतो सांगा. तर या ठिकाणी आपल्याला वेगळा शब्द म्हणलेला आहे. इथे चिन्मय, सन्मती आणि सन्मार्ग जे आहेत तर हे संधीच्या नियमानुसार आलेले आहेत आणि दिगंबर हे जे आहे तर याचा हा शब्द या नियमाचं पालन करत नाही, म्हणजे सत अधिक मती, सत अधिक मार्ग, चित अधिक मय याप्रमाणे यांचा विग्रह होतो, परंतु दिगंबर दिगंबरचा विग्रह याप्रमाणे होत नाही, म्हणून हे गटात न बसणारा आहे. खालीलपैकी दोन स्वरसंधीचे उदाहरणे पर्यायातून निवडा. कटाक्ष, षडानन, देवालय आणि जगन्नाथ. तर या ठिकाणी पहा, कटाक्ष आणि देवालय हे जे शब्द आहेत हे स्वरसंधीचे उदाहरण आहेत आणि षडानन आणि जगन्नाथ जे आहे ते व्यंजन संधीचं उदाहरण आहे. खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? विसर्गसंधी, स्वरादी संधी, स्वरसंधी आणि व्यंजन संधी. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार हे संधीचे प्रकार आहेत. स्वरादी संधी हा प्रकार नाही.
व्यंजन संधीसाठी खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. व्यंजन अधिक व्यंजन ऑब्लिक स्वर, व्यंजन अधिक विसर्ग, स्वर अधिक व्यंजन किंवा स्वर, स्वर आणि व्यंजन. तर व्यंजन संधीच्या नियमामध्ये आपण जर तुम्ही जर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओमध्ये पाहिले तर त्यामध्ये व्यंजन संधीचे सर्व नियम दिलेले आहेत. तर व्यंजन संधीच्या नियमामध्ये व्यंजन संधीबरोबर व्यंजन अधिक स्वर आणि किंवा व्यंजन म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. अयोग्य जोडी ओळखा. हिमालय स्वरसंधी, घरी पूर्वरूप संधी, विपत्काल व्यंजन संधी, निरंतर विसर्ग संधी. तर या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार जे आहेत हे योग्य आहेत. घरी ही पूर्वरूप संधी नाही, ही पररूप संधीचं उदाहरण आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे अयोग्य आहे.